मित्रांनो, आज गुरुवार सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस. सध्या महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव पहा शेतकऱ्यांनो, वेळ न लावता लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे चौवेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार सहाशे पंचावन्न रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार पाचशे दहा रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली आहे नऊ हजार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार दोनशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार दोनशे सत्याऐंशी रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे हळदीला एकशे एकोणसत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अठरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एकवीस हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चोवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. आवक आलेली आहे हळदीला एक हजार चारशे पंच्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार तीनशे नव्वद रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार पाचशे नव्वद रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे एक हजार नऊशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार एकशे पंचवीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आलेली आहे सहाशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. आवक आलेली आहे एक हजार दोनशे एकोणचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार दहा रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार सातशे पाच रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती सेनगाव. आवक आलेली आहे हळदीला दोनशे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती जिंतूर. आवक आलेली आहे चौदा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार आठशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती कंधार. आवक आलेली आहे नऊ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर तेरा हजार, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार रुपये.